तर हाय यूट्यूब फॅमिली, आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळं चाललो आहे पकालपूरला गणपतीला बघा चालत. मी दोन ते तीन वेळा सांगितलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण, जर त्या चतुर्थीला आज चालत जातो आहे म्हणून. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे एकच की दिवाळीपासून असं म्हणजे बोलून डायरेक्ट व्हिडिओ केला नव्हता, असंच देवळाकडला किंवा असं बोललेला घरातल्या घरात किंवा पूजेचा माझा व्हिडिओ केलेला, पण असा <coughs> बोलून जसं व्हिडिओ कंटेंट केलेलं होतं ती या 8-10 दिवस केला नव्हता. तर सांगायचा मुद्दा एकच की म्हणजे मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आपलं जी सहावं पेमेंट जे होतं ना यूट्यूबचं ते आलेलं आहे बघा. एक 5-7 दिवस झाले येऊन, 30 का 31 तारखेला काय तर आलं, नाहीतर त्याच्या आधी 27, 26 तारखेला पडतं, पण 2-3 दिवस बँकेचा प्रॉब्लेम काय तर सुट्ट्या वगैरे असल्यामुळं काहीतरी ट्रान्झॅक्शनला प्रॉब्लेम झाला असेल. आणि त्याच्या मागच्या महिन्यात आपल्याला पेमेंट पडलं नव्हतं, कारण की 100 डॉलरला विड्रॉल असतं मित्रांनो, आणि 100 डॉलर का आपले पूर्ण झाले नव्हते. डॉलर झालेले बघा 75 का काय तर झाले होते, फक्त 25 डॉलरसाठी पेमेंट अडकलं होतं. मग ते 25 डॉलर आपले आता गेल्या महिन्यात पूर्ण पण होऊन जास्त झाले त्यापेक्षा. तर भरपूर पेमेंट तुमच्या सपोर्टमुळे आलेलं बघा मित्रांनो. तर असाच सपोर्ट करत राहा आणि इथून पुढे तुमच्यापर्यंत म्हणजे चांगले मनोरंजनचे व्हिडिओ किंवा कॉमेडी व्हिडिओ असतील किंवा पूजाचे माझे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि कुणालाही यूट्यूबच्या संदर्भात कुठल्या समस्या असतील तर त्यांनी मला मेसेज केला तरी चालेल यूट्यूबला, किंवा हाय असं जरी ह्याला मेसेज केला तरी चालेल. जरी नंबर वगैरे कोणाला हवा असेल तर मी कमेंटमध्ये देऊ शकत नाही, कारण की मी मागच्या एक दोन वेळेस टाकलेला होता, तर भरपूर प्रमाणात फोन आले होते मित्रांनो, त्यामुळे मी नंबर असा तर देऊ शकत नाही. तुम्ही इंस्टाग्रामला सूरज सातपुते 1190 नाव टाका, सूरज सातपुते 1190, तुम्हाला माझी आयडी भेटेल. तर त्या आयडीला तुम्ही मेसेज करा की दादा तुम्हाला पर्सनली बोलायचं आहे, अशी अशी माहिती हवी आहे, किंवा भेटायचं जरी असलं तरी सांगा मला, कारण की मी असं तर नंबर देऊ शकत नाही मित्रांनो, कारण की 2 ते 3 वेळा मागच्या कमेंटमध्ये मागितलं होतं एक दोन दादांनी, <coughs> तर असं नाही देऊ शकत मित्रांनो, सॉरी त्याबद्दल. तर अजूनही कुठलीच समस्या असली तुमची तर कमेंटमध्ये नक्की विचारा, तुमची समस्या दूर करेल मित्रांनो. <coughs> तर जायला बघा जवळजवळ 1 तास 1.5 तास जाते अजून, तिथनं येस तर करस तर भरपूर दुपार होऊन जाते पूर्ण. तर मित्रांनो असाच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टमुळे आज कुठं तर आपण पुढं चाललो मित्रांनो. तर जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.